बारावीला बसणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. शिक्षण विभाग पंचायत समिती कामठीतर्फे या कामठी कस्टडीमध्ये एकूण बारावीचे सात सेंटर आहेत. त्यामध्ये तीन कामठी शहरामध्ये, तीन कन्हान आणि एक तुळजा भवानी ज्युनियर कॉलेज गुमथळा. एकूण या कामठी कस्टडीमध्ये सातही सेंटरमध्ये चार मिडियमचे विद्यार्थी परीक्षा देणार, मराठी, हिंदी, उर्दू आणि इंग्लिश. जवळजवळ दोन हजार चारशे आठ विद्यार्थी या सातही सेंटरमध्ये कामठी कस्टडीमध्ये उद्याचा पहिला पेपर्स आहे इंग्रजीचा.
पुढे अजून.
या इंग्रजीच्या पेपरला दोन हजार चारशे आठ विद्यार्थी परीक्षा देणार आणि ही अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणारी परीक्षा अकरा मार्चपर्यंत वेगवेगळ्या विषयाची, वेगवेगळ्या मीडियमची राहणार आहे. शिक्षण विभागातर्फे कॉपीमुक्त अभियान या सर्व सेंटरवर राबविण्यात येणार आहे. बैठे पथक पथकसुद्धा त्या ठिकाणी पूर्ण वेळ पेपर सुरू होईपर्यंत ते पेपर संपेपर्यंत त्या ठिकाणी राहणार आहे. भरारी पथक शासनाकडनं, शिक्षण विभागीय बोर्डकडून, कलेक्टर ऑफिसकडनं, जिल्हा परिषदकडनं नियुक्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे भरारी पथक हे सुद्धा त्या त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणून माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना एक विनंती आहे की कुठेही आपण कुठल्याही याच्याला बळी न पडता आपण अभ्यास करून आलेला आहात, शांतपणे नीटपणे आपला पेपर सोडवा, शांतपणे आणि छान चांगल्या गुणांकाने उत्तीर्ण व्हावं याकरता मी सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा.
दहावीचे दोन तारखेपासून.